परिषदेला चांगला प्रतिसाद दिला त्यावेळेस, त्यामुळे त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो.
वा
आणि परत एकदा सांगतो की विकासाच्या मुद्द्यावर आम्ही कधीही तुमच्या पाठीशी, तुम्ही कोणतेही मुद्दे मांडा, ते जर आम्हाला बरोबर वाटले आणि जर तुम्हाला वाटतील की बाबा याच्यामध्ये काहीतरी घोटाळा आहे, तर ते आम्ही नक्कीच विधानसभेमध्ये मांडायला आमदार साहेबांना नक्कीच सांगू.
वा वा, अभिनंदन तुझं, अभिनंदन, अभिनंदन. हां हां, शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर टक्के. हो, okay okay, thank you, thank you.
दुसरं की विकासाच्या मुद्द्यावर आज आज मी शिवसेनेमध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे जे मुद्दे होते, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला धरून ही शिवसेना आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं एकच म्हणणं होतं की हे एकच असे राज्य होऊन गेले की पूर्ण जगामध्ये त्यांचं नाव झालेलं आहे. बाकीचे राज्य त्यावेळेला होते पण त्यांचं नाव झाले नाही. एकच असे शिवाजी महाराज होते की त्यांचं राज त्यांचं नाव पूर्ण जगामध्ये झालेलं आहे. याचं कारण त्यांनी जनतेच्या कल्याणासाठी काम केलेलं आहे. बाकीच्या राज्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी काम केलं. म्हणून त्यांची जी राजमुद्रा आहे प्रत्येक गाडीवर असते, प्रत्येक शाळेमध्ये असते किंवा कोणाच्या ऑफिसमध्ये असते, काय काय पर्सनल असते. राजमुद्रेचा अर्थच असा आहे की त्यांचं गुपित त्या राजमुद्रेमध्ये लपलेलं आहे. म्हणून ही शिवसेना कशी आहे आणि मी का त्याच्यामध्ये झालो, तर त्या राजमुद्रेबद्दल एकच मिनिटं बोलतो आणि आपली पत्रकार परिषद संपवतो. राजमुद्रा असे म्हणतंय की प्रतिपक्ष चंद्रलेखू प्रतिपक्ष चंद्रलेखू वर्धिष्णु विश्ववंदिता शाह सुनो शिवशा मुद्रायन भद्राय राजते. थोडक्यात अर्थ असा आहे की हे छत्रपती शिवाजी महाराज, तुमचं जे राज्य आहे ते पूर्ण जगामध्ये विश्व वश्वविंदिलं जाईल, जगामध्ये वंदिलं जाईल. त्याचं कारण त्याचं कारण तुमचं राज्य मुद्रायन भद्राय राजते, तुमचं राज्य हे जनतेच्या कल्याणासाठी आहे. हेच विचार घेऊन माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय आमदार बांगर साहेब आणि आमचे मुंदडा साहेब, मुंदडा साहेबांचं काम सुद्धा जनतेच्या कल्याणासाठीच होतं. ते मंत्रिपद असताना सुद्धा किती साधे राहायचे हे आपण बघितलेलं आहे. त्याचप्रमाणे आमचे राजूदादा चापकेजी, प्रताप प्रभाकर क्षीरसागरजी, आमचे झुंझुडे मामाजी आणि इथे बसलेले सर्व पदाधिकारी जनतेचे काम करतील हे मी तुम्हाला ग्वाही देतो आणि जनतेच्या विकासासाठीच मी प्रवेश केलेला आहे हे परत एकदा सांगतो आणि परत एकदा सर्वांचे आभार मानून ही पत्रकार परिषद संपली असे मी जाहीर करतो. सर्वांना विनंती करतो की चहा घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये.